मिथुन रास जुलैमध्ये या घटना तुमच्या आयुष्यात 100% घडणार म्हणजे घडणारच. नमस्कार मित्रांनो, मिथुन राशीसाठी जुलै महिन्यात खूप खास असणार आहे. का का बरं खास असणार आहे? आत्तापर्यंत जी काही मेहनत तुम्ही केली ना, त्या मेहनतीचं फळ तुम्हाला या महिन्यात मिळू शकतं. उत्पन्नाची संधी, साधन सुद्धा निर्माण होऊ शकतं. पण मग सगळे जुलै महिन्यामध्ये मिथुन राशीसाठी चांगलंच चांगलं घडणार आहे का? तर असं होत नाही ना. कधी चांगलं घडतं तर कधी मनाविरुद्ध गोष्टी घडतात. मग नक्की मिथुन राशीसाठी जुलै महिन्यात काय काय घडणार आहे, चला बघूया. आता वळूया मिथुन राशीकडे. मित्रांनो, राशीचक्रातील तिसरी रास आहे मिथुन रास आणि या मिथुन राशीच्या लोकांची ग्रहणशीलता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजार जबाबीपणा हे सगळे यांच्याकडे भरपूर असतं. यांच्याकडे मनोरंजक संवाद साधण्याचे कौशल्यसुद्धा असतं. म्हणजे जर चार चौघे जमले असतील आणि त्या चार चौघांमध्ये एखादी व्यक्ती खूप हास्यविनोद करतोय, त्याचंच सगळेजण ऐकतायत, म्हणजे साध्या भाषेत सांगू का, पार्टीची शांत आहे असं जर कुठे दिसलं ना, तर ती व्यक्ती मिथुन राशीची असण्याची दाट शक्यता असते. कारण असे सगळे गुण मिथुन राशीच्या लोकांकडे असतात. त्याचबरोबर ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे काम करता, व्यवसायाच्या ठिकाणी असेल किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये असेल, अशा व्यक्तीच्या असतात की ज्या गोड बोलून किंवा अगदी कौशल्याने स्वतःचं काम दुसऱ्याकडून करून घेतात. त्या व्यक्तीसुद्धा मिथुन राशीची असण्याची दाट शक्यता असते. कारण यांच्याकडे बोलण्याचे कौशल्य असतं आणि या बोलण्याच्या कौशल्याने बरोबर त्यांना हवं ते करून घेतात. अहो, म्हणून तर आकर्षक बोलण्याच्या कोणत्याही व्यवसायात मिथुन राशीच्या व्यक्ती लवकर पुढे येतात. म्हणजे अशा व्यक्ती उत्तम वकील होऊ शकतात, प्राध्यापक, वक्ता, इन्कम टॅक्स कन्सल्टंट, व्यापारी, ज्या व्यवसायात लोकांची सतत बोलावे लागतं, सौदे पटवावे लागतात, व्यापारी, एजंट, कमिशन बेबीसवरील व्यापारी किंवा रेडिओ कलाकार, वृत्तपत्र संपादक, बातमीदार या सगळ्यांमध्ये कधीकधी मिथुन राशीचे गुण असतात. चेष्टा करण्याचा स्वभाव, यामुळे समोरच्याच्या भावना दुखावणे असे प्रकारसुद्धा घडतात. तेव्हा मिथुन राशीच्या व्यक्तींनी या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की आपल्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखावणार नाही. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांकडे जरा लहरीपणासुद्धा असतो, थोडा मोडी तोडामोडी स्वभावसुद्धा म्हणू शकतो आपण. म्हणजे एखादं काम करायला त्यांनी घेतलं आणि त्या गोष्टीतला त्यांचा जर इंटरेस्ट गेला तर मग ते काम काही पूर्ण होत नाही. मुडी स्वभावावर जर कधी कंट्रोल केला, मनाच्या चंचलतेवर जर मिथुन राशीच्या लोकांनी नियंत्रण मिळवलं तर मात्र मग ते त्यांच्या व्यवसाय म्हणा किंवा त्यांचे काही करिअर आहे त्यामध्ये भरपूर यश संपादन करू शकतात.
कारण त्यांचं व्यक्तिमत्व हे मैत्रीपूर्ण, आनंदी राहणारं आणि सामाजिक जीवन जगणारं व्यक्तिमत्व असतं. साधारणतः मिथुन राशीच्या लोकांना नवनवीन लोकांना भेटणं, मित्रमैत्रिणी बनवणं या सगळ्या गोष्टींची आवड असते. तर अशा या मिथुन राशीला कसा असणार आहे पर जुलै महिना? तर जुलै महिना मिथुन राशीसाठी अनेक गोष्टींच्या बाबतीत अनुकूल असणार आहे. म्हणजे महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमचे उत्पन्न चांगलं असेल, तुमचे धैर्य वाढेल, प्रत्येक काम अगदी उत्साहाने पूर्ण कराल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये हे लक्षात ठेवा, कुठल्याही यशाला शॉर्टकट नसतो. तुम्हाला काही समस्यांना त्यामुळे सामोरे जावे लागू शकते, पण शॉर्टकट वापरू नका, व्यवस्थित वेळ घेऊन काम करा, कारण त्यामुळे ते काम तुम्ही कराल त्याचं फळ हे तुम्हाला चांगलंच मिळेल. तुम्हाला नशिबाची साथ या काळात नक्कीच मिळेल, पण चांगले काय मिळत नाही, कारण संघर्ष केल्याशिवाय फळ मिळत नाही. धार्मिक कार्यात या महिन्यात जर तुम्ही रस घेतला तर तुमचं मन शांत राहील. या काळात धार्मिक कार्यासाठी पैसे खर्च होऊ शकतात. स्वतःला सर्वोत्कृष्ट समजण्याची चूक मात्र टाळा, त्यामुळे परिस्थिती बिघडू शकते. कौटुंबिक वातावरणाचा विचार करता थोडे चढउतार राहतील, पण तरी एकंदरीत आराम राहील. प्रेम संबंधांमध्ये काही तणाव वाटू शकतो. वैवाहिक संबंधांमध्ये प्रेम मात्र वाढेल आणि आपल्या जीवनसाथीचे तुम्ही अगदी मन मोकळेपणाने बोलाल. तब्येतीत सुधारणा होईल. जर तुम्ही एखाद्या आजाराने त्रस्त असाल किंवा आधीच तुम्हाला तब्येतीची काही तक्रारी असतील तर ते नक्कीच या महिन्यामध्ये सुधारतील. फक्त अति तेलकट खाणं, बाहेरचं खाणं टाळा, कारण त्यामुळे तब्येतीत बिघाड होऊ शकतो. तुम्हाला जर परदेशी जाण्याची इच्छा असेल, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तसे योग या महिन्यामध्ये आहेत. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर कठोर परिश्रम करायला मागे पुढे पाहू नका. काहीतरी करण्याची हीच वेळ आहे हे लक्षात असू द्या. आता ज्या काही छोट्या मोठ्या समस्या तुम्हाला जुलै महिन्यामध्ये येणार त्यावर एक उपाय म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करणं हितकारक ठरेल. आता उपासना करायची म्हणजे काय, तर भगवान श्री हरी तुमच्या एखाद्या मंत्राचा जप रोज करू शकता. तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्रनाम म्हणू शकता किंवा दर गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंच्या दर्शनाला मंदिरात जाऊ शकता. जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता, त्यामुळे तुम्हाला मन शांती नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचीही मिथुन रास असेल तर तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण ठरू शकते. आणि मला कमेंटमध्ये जर तुमची रास मिथुन असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.